Maval मतदारसंघात मतदानाला संमिश्र प्रतिसाद. सायंकाळच्या पावसाने झोडपले मतदारांची तारांबळ. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. दिनांक 13 मे रोजी मावळ मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली असून सकाळपासूनच मतदारसंघात मतदान केंद्रांवर लांबलचक रांगा लागल्या होत्या. उन्हाची पर्वा न करता जवळपास 40% मतदार मतदान करण्यासाठी मतदार जात होते. मात्र प्रत्येक गावात महायुती व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपल्या परीने मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करीत होते. त्यामुळे दुपारपर्यंत 40% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मात्र सायंकाळी पावसाच्या सरींमुळे मतदारांची तारांबळ उडाली. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीमध्ये घसरण झाली आहे. खालापूर तालुक्यात खोपोली शहरात अनेक ठिकाणी कोणाचा जोर कोणत्या गावात अशी चर्चा प्रत्येक ठिकाणी पाहावयास मिळाली. प्रामाणिक कार्यकर्ते जरी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करीत असले तरी काही गावांमध्ये युती आघाडीची बिघाडी ही पडद्याआड गुपचूपपणे राजकारण सुरू होते, हेही नाकारता येणार नसल्याचे जाणकार मतदार चर्चा करताना दिसून येत होते. स्थानिक निवडणुकीमध्ये गावागावात झालेले राजकारणाचा काहीसा परिणामही दिसून आला. एकमेकांवर ढकलण्याची भूमिकाही काही फ्रंटच्या कार्यकर्त्यांनी घेतल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे उत्सवावरही काहीसा परिणाम झाल्याचं दिसून आलंय. मात्र प्रत्येक ठिकाणी झालेल्या मतदानात 50% हिस्सा महायुती व महाविकास आघाडीचा असल्याचं चित्र दिसून आलंय.
नुकतंच हे बोलू का? नुकतंच आपण इथे वरच्या खोपोलीत आपल्या इथल्या केंद्रावर आपण मतदान केलेलं आहे. आपले सर्व कार्यकर्ते व नागरिक सोबत होते वरच्या खोपोलीतील. काय आव्हान कराल मतदारांना आणि जरा तुमचं बोटही दाखवा.
माझी एवढीच विनंती आहे, राजकीय मी आता काही बोलत नाही, ही वेळ नाही आणि जागा नाही, परंतु सर्वांनी मतदान करा, कोणीही मतदान बुडवू नका. तुमचं एक बटन दाबण्याने संपूर्ण देशाचा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आपला प्रतिनिधी, तुम्ही बटन दाबलेला उमेदवार हा तिथे केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये बसणार आहे आणि पार्लमेंटमध्ये बसून त्या पार्लमेंटमधनं या निर्णयाचा निर्णय घेणार आहे. तर मला विश्वास आहे की तुम्ही दाबलेल्या बटनमधला तुमचा हा उमेदवार नक्कीच आपल्या तालुक्याच्या, शहराच्या आणि मतदारसंघाच्या ज्या अनेक दिल्लीच्या पातळीच्या अडचणी आहेत त्या नक्कीच तो उमेदवार सोडवेल अशी मला आशा आहे. आणि म्हणून कुणीही मतदान चुकू नका आणि सर्वांनी मतदान करा ही माझी नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.